इकडं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. काय झालं माहिती आहे, आम्ही दोघे क्लासला गेलो, झुंबा क्लासला, आणि ती मला गाडीवर ठेवून गेली. पण गाडी मी म्हटलं लांब लाव का, तर लांब लावता येत नव्हती, म्हणजे हे होतं. आणि गाडीमध्ये आणि काही वस्तू गाडीतच ठेवल्या होत्या, डिकीमध्ये. याने नेकलेस माझा गाडीतच होता,
काय ठेवलं होतं?
मम्मीचा नेकलेस.
अरे बाप रे बाप.
मोठं गंठन माहितीये का, गाडीत डिक्कीमध्ये मस्त. आणि आम्हाला म्हणलं जा दोघी जणी क्लासला. आणि नंतर आम्ही असं वरती जायचं, पोहोचायचं क्लासला,
<laughs>
पायरीवर चढलो आम्ही तिथं डान्स क्लासच्या आणि त्याचा फोन आला.
इकडे तेव्हा फोन आलाय त्याचा आम्हाला.
मग काही नाही, डान्स क्लासला पण घेणं झालं नाही, काहीच नाही.
होय.
आणि बघा एवढं मोठं गंठन तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला खोटं वाटत. आणि हा तिथं सोडून मस्त बिचारा. आणि मी थोडंसं ते हे झालंय ना म्हणून, हा, आणि मी बँकेत ठेवायला दिलं त्याला.
आणि मला म्हणे जाय म्हणे मम्मीला घेऊन आज.
हे बघा, मग म्हटलं जा बँकेत ठेवा, आपल्या जमीन घेतली ना आपण याची शिर्डीची, थोडंसं गरज होती आपल्याला.
आणि टाइम पण
तर हे बघा एवढं मोठं गंठन, हे बघा, हा बँकेत ठेवायला लावलं त्यानं.
अरे बाप.
आणि त्याने डिकीत मस्त ठेवलंय सकाळपासून, आणि माहित नाही आपल्याला. बँक आज शनिवार ना, म्हणून त्याचं हे होतं.
पहिले घरी आणून ठेवायची ते.
असं कुठे असतंय का पण?
पण पहिले सांगायचं ना जायच्या अगोदर, कारण आमचा डान्स पण क्लास आज गेलो नाही.
हा,
एक तर 10-15 दिवस झाले आम्ही गेलो
मायरा मला म्हणती,
बुडाला आज.
नाही.
मायरा मला म्हणते मम्मी मी जाते आणि तुम्ही जा गाडीजवळ उभ्या राहा.
<laughs>
म्हणलं बाई मी एवढ्या गाडीजवळ किती, तुला चहा बी नाही म्हटलं, तू चालत कशी येशील?
मग चहा बी नसती माझ्याजवळ, मग ह्या ॲपने आले असते.
मी हळूहळू बरं गाडी घेऊन आले असते.
हा
बस मला यायचं, म्हणलं मी हळूहळू गाडी घेऊन येईन, पण मग तू कशी येशील? आणि मी गाडीवर किती टाइम थांबू तिथे, हा एकटीच असं.
हा ना,
म्हणून म्हणलं चल दोघी पण.
जाऊ दे, दोघी पण बरं झालं आले घरी.
आता काय करणार, तिला जायचं होतं, तिची लई इच्छा होती जायची, तिला टेन्शन झालेलं आहे, तिने पटापट काम आवरलं होतं माहितीये का, त्याच्यामुळे तिला
मग जाऊ दे, उद्याच आहे आता. येऊ का पप्पा? आणि चला बसा.
या ना आत्याजवळ.
ते काम काम दाखवायला, हे काम पाहायला आम्ही चाललो.
काम दाखवायला, काम पाहायला, काम दाखवायला आणि काम पाहायला
हा, अरे का पाहायला चाललो आम्ही तिकडे ऑफिसकडं.
ऑफिसकडे चालू आहे, तो रूम वगैरे सगळं आता नवीन काम चालू आहे, ते दाखवायला. असं बोला ना, काम दाखवायला
हा मग तेच ना.
काम दाखवायला, काम
काही
<laughs>
दाखवायला.
घेऊन चालू.
किट्टू.
कमेंट अशा होत्या ब्लॉक मध्ये, खरंच मम्मी खरंच पप्पा दिसच ना.
हा,
तर मी म्हटलं बाय
आता शिर्डीला जायचं तुम्हाला, तर मला तुम्ही दर्शन करून येत आहे आणि मी आईकडे गेलो.
खरंच पप्पाने आम्हाला सोडलं होतं 3 दिवस, डायरेक्ट मस्त मजा करत होते एकटेच.
तुम्हाला 3 दिवस सोडून दिलं मला. एक ते माझ्या नाही का आईजवळ थांबलो होतो.
हा, आईजवळ थांबले आणि आम्ही त्या चित्त्याच्या धाकानं, हा आईला लय टाइम दिला ह्या टायमाला त्यांनी.
मग आईला थोडा टाइम दिला ना, लेकराचा. हा मग लेकरू लागत आईला, मग आई खुश झाली, त्यासाठी थांबलो होतो मी तिथं.
हा ते तर आहेच. हा आईला टाइम दिला आणि बाईला मी ऑफिस दाखवायला आणले, तिकडचे रूम पण चालू आहे.
हा
हा मोटू पटलं. आणि मग काय,
हा, लहान भाऊ आहे, लहान आहे मी, लेकरू तिथं होतो, मग मी थांबलो होतो.
हा अच्छा, त्याच्यामुळे ना मग ते सगळे मला ऑडियन्स विचारत होते, मम्मी खरंच पप्पा दिसतच नाही.
हा त्याच्यामुळं हा
खरंच पप्पांना म्हणलं आम्हाला पुतणीच्या घरी सोडलं, तसे मस्त एकटे एन्जॉय करत होते खडकीमध्ये.
<laughs> हा एन्जॉय, त्याला एन्जॉय म्हणतात.
एन्जॉयच होता, लय भारी एन्जॉय होता, लय भारी.
मग आता करावं लागलं,
आणि आम्ही आमच्या कामात होतो, एवढं काम होते आमच्या मागं की
तुमच्यामुळे काम होते ना, आता काय करणार त्याला.
तेच ना, आम्हाला असं काय कळत नव्हतं काय करावं आणि काय नाही, इतके 2-3 दिवस.
हा ना, का गं, तू दुसऱ्या कपडे आली होती ना, आता कपडे बदलले तो?
अहो, मी कुर्ती पर्समध्ये टाकून घेते ना क्लासला जाताना.
हा का? मी पाहिलंच नाही ते. मला इथं कपडे इथं आणले काय म्हणलं.
याला जाताना, याला जाताना आपल्या क्लास झुंबा क्लासला जाताना माझी कुर्ती टाकून देते एक काही ना काही आतमध्ये.
हा, जुंबा क्लासला गेली होती ना.
मला नाही आवडत ना छोट्या टी शर्टावर पण जात काय करून जाते घरून, पण मला नाही आवडत टी शर्ट आणि पॅन्ट घालून जायला.
बरं झालं कपडे बदलले तू.
म्हणजे आवडायला काय नाही, पण आपलं पोट झालंय
माझे बूट आहे
हा,
थोडंसं.
तुमचे नाही.
हा
आता फिट झाली.
मोटू पतलू वाले
कशाची पीठ एवढं मोठं आहे का?
तरी तुला जाड म्हणून राहिले का?
पतंग घ्यायचे.
ऑडियन्स मला ऐकायला आले.
मग जाडच पोट माझं असं दिसलं नाही पाहिजे याच्यामधून, कशामधून? टी शर्टातून. हे बघा, एवढं फिट केलंय तरी दिसतंय.
हा,
दिसतंय का नाही बघा. हा, या दोन घड्या अशा त्या नाही
अरे बाबा, चल ना मोटू पतलू वाले.
नाही ते नाही दिसत.
दिसायला पाहिजे, दिसत्यात. हे काय, हे काय, गावाला जाऊन थोडीशी हे झाले का
कुठे एक हा ते वाढलं.
आई, पैसे दे ना, पतंग घेऊन येतो.
बाबा, काय बारीक झाली जरा गावाला जाऊन. 4-5 दिवस चाललेलं चालले मस्त, काही जास्त तेलकट तुलकट नाही खाल्लं
सगळ्यांकडे पतंग आहे, माझ्याकडे आहेच नाही. आता आई घेतच
हा,
तरी पण चांगलंच खाल्लं व्यवस्थित.
नाहीये पैसे तर.
रोज इकडे नॉनव्हेज तिकडेच भाज्या खाल्ल्या, बाबाचा प्रसाद खाल्ला, जेवण केलं.
बाबाचा प्रसाद खाल्ला, जेवण केलं तिथं संस्थांमध्ये.
हां, भरपूर म्हणजे मजा केली बा ह्या बारीनं.
मग
तर चला मस्त आता पाणी गिरी मारू तिथं, गाडी धुवायची.
मग हा ना, पाईप लावायचा आहे मला तो.
बाईला मंदिर दाखवते, मंदिर दाखवते.
हा, चला आपण जाऊ तिकडे.
बाई पहिल्या यायच्या तर बोलायच्या, बाई मंदिर लय भारी झाले.
आई, मोटू पतलू वाले,
सांगा त्यांना मंदिर कसं झाले ते.
मोटू पतलू वाले,
सांगा म्हणजे आता तिथं
भारी झालं
हा, पहिल्या यायच्या ना त्या, त्या पहिल्या
पाय गेल्यावर. पहिले कामात चालू होतं, पहिले
मोटू पतलू,
हा, काम चालू होतं.
कामात चालू होतं.
नाही, पहिल्यांदा यायच्या ना बाई, तर जास्त करून माझ्या आईकडेच बसायच्या.
मोटू पतलू,
हा
मोटू पतलू वाला पतंग, मोटू पतलू वाला पतंग देना, मोटू पतलू वाला.
इथं माझी आई राहायची ना, आले की चला मला मामीकडे घेऊन चला, मला मामीकडे घेऊन. दादा काय चष्म्यात भारी दिसतो बाबा, बाबा सौरभ जोशीच दिसतो बाबा. मला म्हणतोय काल सौरभ जोशीचं लग्न आहे, तुला माहिती आहे का? म्हटलं नाही बाबा, मी पाहिलंच नाही. कधी लग्न आहे रे?
कालच झाला,
काल झालं? तुला माहिती आहे का?
घरीच झाला त्याचा.
घरीच झालं लग्न? तुला बोलवलं तर फोन नाही केला तुला?
नंबर नाही आहे त्याचा मॅडम.
तुझ्याकडे नंबर नाही त्याचा? अरे देवा, चष्मा खाली ठेव माझा, खराब होईल. आता आम्ही साडी गिडी घातली 8 4-5 दिवस जरा साडी नाही घातली का आडवा.
का साडी नव्हती घातली का ना तो?
मला लय छान नाही हो, हात दुखत नाही तसं काही नाही.
पाहुणे आले त्याच्यामुळे का?
माझ्या नंदासोबत मी साडी ड्रेस घालते, पण माझा ना हात इतका दुखत होता, तुम्हाला काय सांगायचं, खूपच हात दुखत होता माझा हा.
<laughs> हा, एक हात ना काल मालिश झाली, ते मशीन लावलं तेव्हा बरं वाटलं.
मग मला हा ते मशीन लावलं रात्री, तेव्हा मला साडी आज घालता आली. हा, नाहीतर ना मला तुम्हाला काय सांगायचं, इथं दुखायचं.
ते मशीन चांगली मालिश करायची आहे ना.
मग मी साडी असं करून मला घालताच येत नव्हती. 2 साड्या गेले होते घेऊन, एवढ्या भारी भारी साड्या घेऊन गेले ते तुम्हाला काय सांगायचे घालण्यासाठी.
हा
ती साडी तुम्हाला दाखवेल. मी कोमल सारख्याच घालणार होतं दर्शनाला, बॉबी दर्शन करताना आम्ही सारख्याच घालणार होतं, पण आमचं थोडंसं नाही झालं घालणं, घाई घाईच तेवढी झाली.
हा
आता गावाला गेल्यावर कसं आहे, थोडं घाई पण असते.
हा ना ते.
आणि तुम्ही घेणारच ना चाय?
हा, असलं तर राहू दे, नाही तर मला नसलं तरी चालेल.
ते ताट द्या यांना, मी सगळ्याला चाय देते आता. आज हे बाईचं आहे ना साखरीवालं, जास्त साखर आहे.
हा, सगळं टाक, सगळं टाक. एवढं नाही पिती.
लोग कहते हैं पागल हूँ मैं, ये भी न जानू.
टाक ना पूर्ण. ते दोघाला ते मन नसलं तर.
दिल पाया है मैंने, अब किसी की न मानू. का बरं तुम्हाला नको? पैच मायरा बदला तुम्हाला देते ना टेन्शन.
ते
एवढा मायरा घेत नाही.
विशालला.
विशालला पण देते. ते ताट घ्या तुम्ही मागचं मला.
हां.
हा, विशाल एक घोट घेतोय, तुम्हाला माहिती आहे ना?
हां, तेच आहे. नाही तर मग ते काय तो टाकून देतो.
हा, बाई जास्त घेतात ते द्या घराच्या सगळे.
बापरे,
याच्या.
अरे बाप रे, सासूने चहा आणलेला आहे.
अरे नवरी नटली, बानुबाई सुपारी फुटली.
इकडं मस्त बसलेली.
ए बाई,
आहे आत्याला काय अल्बम
लाज लाज.
आत्याला आत्याला अल्बम
अरे नवरी नटली.
आत्याला अल्बम दाखवत होते, सगळे बिजी होते, सगळे पाहत होते, म्हणून
सगळे बिजी होते.
आणलं का मम्मी चहा आणलं का माय?
दे बरं सुनाला चहा दे बरं.
म्हणून आले. काय होतं त्याला? धर बाई, घे.
अगं म्हणजे नवरी नटली आणि बानुबाई सुपारी फुटवली.
नवरी नटली.
सुनाला चहा दे बरं.
काल बाई सुपारी होते.
मी आत्या सांगता ये ते ते मला आत्या म्हणे अल्बम दाखवते.
हे बघा, किती नशीबवान आहे.
आत्या दाखव म्हणे म्हणजे याला छोटावालाच आणला
हा, मग अल्बम तेच म्हटलं, तुम्ही बसतात बसतात. एक एक
Thank you.
मी.
गोटचे आहे तुम्हाला सगळ्यांना थोडा थोडा.
एक एक गोटे सगळ्याला.
एक एकच घोट बाई.
हा, एक एक मला माहिती
आणि
काय का
आहे.
आकाला पण थोडं.
काय
मस्त चहा पितो.
मग पेणारच म्हणा.
मग पिवते ना, आज पिवते मला.
तुम्ही पेतात म्हणा मम्मीच्या हातचं, मी नाही पेणार का?
मी नाही देत का तुम्हाला चाय रोज?
अगं तसं नाही मायरा, तसं नसतं.
तुम्ही नाही देत का मम्मीच्या हातचा चाय?
तुम्ही पेतात मम्मीच्या हातचा तर मी नको पिऊ का मग? मला पण वाटतं ना मम्मीच्या हातचं प्यावं.
हा, मग असं बोलायचं ना तू.
बघा, तुम्ही पेता मम्मीच्या हातचा, मला नको का?
हा, असं. हा, इथून मग
आओ,
शिकवल्यावर बोलली पण.
मग लवकर, एवढं लवकर फास्ट नाही झालं.
लव शेट, लव
शेट
Thank you.
शेटला शेटच ते बाई.
डायरेक्ट.
मग शेट आहे ते.
एकच घोटाचा चहा आहे.
तुम्हाला चहा कॉफी घेतली.
एकच बटाचा आहे. मीच कॉफी पिते. हा, मी जाते ना ऑफिसला, जाऊन येते आणि कॉफी पिते.
बर
बाई, तुम्हाला थोडी साखर जास्त टाक.
आता याच्या बरोबर
ते साखर टाकेल बरं त्यात.
ते नंतर खा, आता नका खाऊ.
भारी झालं चहा.
बाई, ते काय कारण मी आता खाल्लं नाही.
चांगलं झालं ना, अद्रक टाकलं. चहा पिला, जात होतो ऑफिसला. काल पण गेलेलो, थोडं बाईला दाखवलं सगळं.
आता ऑफिसला जावंच लागेल ना आता.
हा, घाई घाई दाखवलं सर्व बाईला. आणि आता जाते आज मस्त काहीतरी बाईला मटण गिटण आणते, भारी बनवते रविवारचं. आणि पुढच्या ब्लॉकमध्ये बघा मटणाची रेसिपी, कारण की आता तर मला हे नाही, आज माझा हात राहिला खरंच.
अरे हा, आज रविवार नाही.
माझा 2-3 दिवस एवढा हात दुखायचा, एवढा हात दुखायचा, आणि आता मला लय बरं वाटतंय, म्हणजे हात थोडासा बरा आहे.
मग ते मशीन दररोज लावायचं जर दुखायचं असलं तर.
कुठे वेळ भेटतो स्वतःसाठी नाही जगता येत, त्यांना माहिती आहे. सगळेजण माझ्या वयाचे स्वतःसाठी नाही.
तर मला सांगायचं ना, मी चोळून देतो ना तुला.
हा, तुम्ही देताय. तुम्ही आता म्हणता, थोड्या टायमाला म्हणता बाई मला काम सांगते काय. ते किट्टू दादाने ते हे टाकले पाहिजे.
तुला सांगता का मी रात्री नाही चोळलं का ते मशीन तुला?
मशीन लावलं ना तुम्ही, बाईला लावलं, मला पण लावलं.
मग मग
हे बघा, थोडं माझं पण हे झालं, बरं झालं. काय माहिती एका एकीच हात आणि एकटाच कोणाची दुखती का तुम्ही कमेंट करून सांगा.
ते थंडीमुळे होतं ते.
पण आता मी झुंबा पण करते बरं, असं काही नाही की मी बसून राहते. जे सांगितलं ते खाते, डाईट पण करते सगळं. माझं वजन वाढतंय तर काय करायचं त्या वजनाला?
तुला ती केवी आणली, तू खाल्ली नाही ना ती?
वजनच कमी करायचं. टाच दुखती, एकच टाच दुखती नाही का? मी मागच्या ब्लॉकमध्ये बघा, साळेबाईच्या इथं पण याच्यात जाते, अशी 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 चालते, कारण की ना थोडीशी ही टाच दुखती, इकडची ह्या पायाची टाच दुखती.
हां, ते जुनं कामं केलेली नाही रे तो, त्यामुळे ते होतं तसं.
वजन
<laughs> हा.
आणि आता का नाही करत का जुने कामं केलेले ना.
हा, करते पण म्हणजे.
आता आता काय गोटे खेळते आता
<laughs>
आता पण कामं करते ना, जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत कामं करावंच लागतं.
आता वय होत चाललंय थोडं थोडं.
वयाचं होतंय मान्य मला, पण माझ्यापेक्षा वयाच्या मी जास्त पाहिल्यात बायका झुंबा क्लासला, माझ्यापेक्षा वयाच्या बायका एवढ्या फिटत ना. मी त्यांच्याकडे मायरा बोलते बघा मम्मी तुमच्यापेक्षा जास्त वय तरी पण त्या किती फिटत. तर मी मग तुम्ही वय वय लावून धरलंय.
बरोबर ना.
कोमल म्हणती बाई तुलाच म्हातारी म्हणतीस स्वतःला, आतापासून नुसतं माझं वय झालं वय झालं, फिट राहा थोडीशी आणि हे कर. मी सांगितलं अगं बाई, अगं बाई सगळं व्यवस्थित आहे.
अरे मग तिला म्हणा नातू पण तू नातू आलेत म्हणा मला.
नातूला काय झालं?
नातू आले तर आता म्हातारा होतच चाललं ना माणूस.
म्हातारा होऊ द्या पण तब्येत चांगली राहिली पाहिजे.
हा मग ते तर आहे.
म्हातारा तर होणारच, त्याला कोणी हे नाही करू शकत, अडवू नाही शकत ना. वय ते होणार ते होणार, पण आपण कुठल्या कुठं फुटलं तर ते चालणार नाही ना.
तेच ना. नाही ना, नाही चालत.
मग आपल्याला थोडंसं तब्येतीची काळजी घ्यावं लागेल ना.
तब्येतीची काळजी पहिली घ्यायची असती.
मग आता काय आपण एकदा खाली बसून राहिलो तर मग आपल्याला कोण उठवणार आहे? रोज रोज आपण चालतो फिरतो म्हणून हे.
ते म्हणशील काय म्हातारे बाई म्हातारे म्हातारे असं होत.
आणि मग म्हातारीचं असं तसं, म्हातारीचं तसं, म्हातारीचं असं, म्हातारीचं तसं, मग काय करायचं?
<laughs> मग ते पुढं होत असतं असं म्हणतो मी तुला.
पुढं होत असतं. आणि आता
आताच आपण फिट आहे ना तर फिटच राहायचं.
फिटच आहे मी, आहे फिट, पण पाय दुखतंय काय, वजनच जास्त आहे उंचीच्या मानानं.
मग हा
म्हणजे उंची एवढी नाही ना, तर उंचीच्या मानानं थोडं वजन नाही पाहिजे एवढं. पण मी लय जाड जाड बायकात कोपरगावला पाहिलं, सगळ्याला विचारायची पाय दुखतोय का, बोललं नाही पाय नाही दुखत.
नाही पाहिजे बरोबर ना. <laughs>
पटापट उठतात बसतात कामं करतात. आता लोक शेतात कामाला जातात रोज सकाळीच उठून.
मग
म्हटलं मी करते भरपूर धावपळ, तर माझी बिन दोन चक्रा असतात वरती खालती, ऑफिसला जा, हे करा ते करा, असं काय मी काय घरात बसूनच राहत नाही. पण ते झालंय माझं पायाचं, मागं बरं लागलं होतं मला.
होत असतं ते काही नाही.
थंडीमुळे होत असेल तर काय माहिती, थंडीमुळे होत असेल.
थंडीमुळेच होतं ते.
खरंच तुम्ही कमेंट करून सांगा मला की मी थंडीमध्ये काय खावा. मी तर ज्वारीच खाते आता, सकाळ संध्याकाळी ज्वारीची भाकर. तर बाई आल्यात तर बाईला पण मी ज्वारीची, आपल्या विशालचं लग्न जमवायच्या टायमाला आल्या इतक्या घाई घाई तुम्हाला काय सांगायचे.
हा ना.
तेव्हा एकटीच मी करायला 7-8 जणी आल्या आणि बाई त्यांच्या सूनबाईला घेऊन आलत्या विशालचं त्या पाहुण्याला घेऊन.
हा
मला लय वाईट वाटलं, बाई बिचाऱ्या मला करू लागायच्या थोडं थोडं काम सुसाबाई. आणि मला कामवालीच हे झालती, बबली तिकडं होती, हां बबली पण नव्हती.
ऐन टायमाला वाया जात निघून इथून.
मग मला असं वाटलं काय करू बाई, मी एकटी धावपळ करायची, त्यांना लय वाईट वाटायचं. मला म्हणायचे बाई एकटीच नका ना एवढं भांडे आणि एवढं सगळं. तरी मला बसून लादी नव्हती पुसता येत, तर मग मी याने पुसायची, त्या मशीननं पुसायची. आणि जेवणाचं मग दोनदा तीनदा मी ऑर्डर दिलं गपचूप घरगुती जेवणाची, त्यांना कळू दिलं नाही की मी बाहेरून जेवण मागवलं.
हा
आता त्या 4 जणी होत्या मायराची, ते सगळ्या जणी बाई त्यांची सून, 8 9 10 माणसं झाले.
ते हा असं बरं. हा
10 माणसाचं जेवण पॉसिबल आहे. आणि हे पण नाही ना हो. काय होते काय बोलते होते का बाई, काय होतं का म्हणजे एवढ्याचं बनवणं माझं अनपॉसिबल आहे ना, काय मी बनवू शकत नाही एवढ्यांचं.
नाही ना, बनवू शकत नाही एवढं.
हा ना. आणि
बनवू शकते पण ते भांडे कुंडे पडते परत घासायचे ते भांडे परते परते.
आ? भांडे नाही हो, भाकरी लागतात ना सगळ्यांना.
हा, भाकरी.
भात भाजी आपण बनवू शकतो, पण सगळ्या भाकरी तर मी तेवढ्यांचं तेव्हा मग दोनदा मी जेवण बाहेरून मागवलं गपचीप.
ते बरं झालं आपण मागवलं ते आहे ना.
टेरसून टेरसून तिकडून त्यांना इकडे ह्या रूममध्ये बोलवायची, मग पटकन येऊन रूम. पण तरी त्यांना कळायचं माहीत कधी जेवण बनवलं.
मग?
<laughs> म्हटलं तिकडे बनवलं, तिकडे आपलं एक रूम आहे ना तिकडे बनवलं, असं बोललं.
हां.
मग म्हटलं बाहेरून मी मागवलं असं सांगितलं त्यांना. भाकरी वगैरे घरगुती जेवण आहे, काही नाही. हां, तर बोलला बरं झालं जाऊ द्या, तुम्ही एकट्या पण किती धावपळ करता. तर गेली आली, सासूला भेटलं, सासूला लुगडं मस्त घेऊन दिलं, चोळी घेऊन दिली, शिवायला टाकायची अजून.
हां.
आणि ते जागेचं थोडं काम होतं. मी 3-4 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी सगळं व्यवस्थित होतं तेव्हा घेतली होती ती जागा.
हा ना.
तर माझ्या कोमलने घेतली होती, मी घेतली होती. आणि मग ते नंतर टेन्शन टेन्शन मधामध्ये ते तसं झालं आपलं. मग थोडं पैशाचं हे झालं, बजेट लय.
सगळ्या अडचण अडचण ते.
आता मी काल विशालकडे गंठन दिलेलं ठेवायला, म्हणजे ठेवायचं आहे अजून उद्या. काल रविवार असल्यामुळं नाही ठेवलं. अजून काही पैसे बाकी तर वकिलाला बोली केली, एवढे एवढे पैसे पाठवतो. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
खूप खूप प्रेम द्या Kharat mummy.
Kharat mummy.
Bye bye.